भाई.
अरे, तुम्ही सगळे इथं?
लालाच कॉल आलं होतं आम्हाला, ऐकण्यात आलं तू घरी विकतोय. काय प्रॉब्लेम आहे आम्हाला सांग ना.
कोणत्या तोंडानं सांगू तुम्हाला? घरातल्या अडचणी, पप्पा आजारी, कामाच्या नादात एवढं व्यस्त झालो ना 6 महिने, तर तुम्हाला भेटायचं लांब, साधं कॉल पण नाही करू शकलो. मग काय तोंड घेऊन येऊ तुमच्याकडं आणि कशा अडचणी सांगू माझ्या?
भेट नाही झाली म्हणून का आपली मित्रता संपली का? चल सांग, काय अडचण आहे तुझी?
भाई, पप्पाचा आजार एवढा वाढलाय, डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलंय. ऑपरेशनला 5 लाख रुपयाची गरज आहे. 2 लाख रुपयाची व्यवस्था ती मी इकून तिकून केली आहे, पण 3 लाख रुपये होतच नाहीये, म्हणून घर विक्री काढलाय.
अरे भाई, आता 3 लाखाची नाही, 2 लाखाची जरूरत आहे, कारण की माझ्या ड्रीम बाईकसाठी मी 1 लाख रुपये जमा करून ठेवले.
अरे भाई, आता फक्त 50,000ची गरज आहे, कारण की ना बहीण लग्नासाठी मी 1.5 लाख रुपये जमा केलेले आहेत.
अरे भाई, कालच पप्पाने 60,000 रुपये दिले कॉलेज फीस भरायला. आता टेन्शन घेऊ नको.
भाई, मी तुमचे हे उपकार कसे फेडल यार?
अरे भावा, ती दोस्ती काय कामाची जी मित्राच्या अडचणीत कामी नाही येणार.
नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या.